राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता पहा शेळी पाठीमागं चरते आपली. आलो आहे रानामध्ये शेळी घेऊन, म्हणजे ती एकच आहे, मी बांधूनच ठेवते, पण मग आज काही काम नव्हतं ना, मग आलो आहे रानामध्ये. जरा रानामध्ये आलो, जरा फ्रेश होत आहे मित्रांनो. शेळीचंही पाय उजरतात आणि माणूसही थोडा फ्रेश होत आहे. तर चला आता रानामध्ये आलो, कोणी जोरदार भेटत आहे का नाही. पण तिकडं खालच्या साईडला आमचाच चुलता म्हणजे गणपती आबा, तो म्हैस चारतोय. बरं पाहू आता त्याच्याकडे चालू आहे आपण. तर चला मित्रांनो आता आपण चालू आहे गणपती आबा ना तिकडं. आता वावराही पार रिकामी झाल्या ती आणि समोर आपली शेळी आहे तिकडं आणि गणपती आबा आहे तिकडं तो बा. राम राम.
राम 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 राम.
मशीन काय काय
मशीन का आलोय बा?
मशीन काय किती म्हशी आहेत तुझ्यावाल्या?
म्हशी काय दोनच म्हशी आहेत.
म्हणजे मित्रांनो आता आमच्या चुलते ती, पण मग ते लांबच्या वस्तीवर राहतात ना तिकडं, मग त्याच्या एकच म्हैस होती, पण त्यांना मला वाटतं आहे आता एक एकच घेतली, एक ओपली ना,
एक ओपली, हा एक ओपली, एक आहे अजून.
तर मग त्याच्या एक आता घेतले ना, एक दोन म्हशी आहेत नाही का.
एक आता घेतले.
तर चला आता शेळी आहे तिकडं, म्हशी कुठे गेल्यात पार?
चरत आहेत ना अजून.
पार अडचणीमध्ये गेल्यात तिकडं. चला आता मस्तपैकी आमची गावरान माणसा कोपरी मस्तपैकी घातली. येळा खायला आणलाय
वैरण पाहिजे ना, वैरण म्हशीली.
वैरण कापाय. हा म्हशीला वैरण कापाय, म्हशीच्या मागं वैरण नाही कापायची ना. तर चला आता तिकडं म्हशी चरत्यात, आपण जाणार आहेत फिरत फिरत तिकडं. दोन म्हशी आहेत त्याच्या. आता ह्या म्हशींचा दुधाचा व्यवसाय कसा आहे मित्रांनो, दुधामध्ये कसा परवडत आहे का नाही परवडत, ते काय करतात, दूध डेअरीला घालतात का खवा करतात. शक्यतो आमच्या भागामध्ये ना मित्रांनो खवा जास्त करून करतात ते. तर मग चला आता गणपती आबाला आपण विचारणार आहे आता दुधामध्ये परवडत आहे का खव्यामध्ये परवडत आहे कसं काय बा. चला मित्रांनो आता गणपती आबाला मी चालू आहे. तिच्या म्हशी पारा अडचणीमध्ये गेल्या ती. मैदानात येतील का?
हा येतील ना अजून.
तर मैदानात आल्या का मित्रांनो? मग आता आपण त्याच्या म्हशी कशा आहेत? मावरी मावरी ना एक
एक बेरड मावरी आहे, एक गावठाडे आहे, एक पंढरपुरी.
पंढरपुरी ना. तर चला मित्रांनो आता पंढरपुरीमध्ये आता ती जात मलाही माहीत नाही, पण मग आता गणपती आबांचं एक बेरड आहे आणि पंढरपुरी आणि गावठी आहे ना.
हा नाही गावठी ते पंढरपुरी गावठी.
तर चालू आहे तिकडं आता दुधाच्या धंद्यामध्ये किती फायदा किती नफा हे आज आपल्याला जाणून घ्यायचे मित्रांनो. पहा मित्रांनो आता आपण त्या गणपती आबाच्या मशीनजवळ आलो आहे. त्या मगाशी मारत नाही ना, त्या मगाशी अडचणीमध्ये होत्या आणि आता पार मैदानामध्ये आल्यात.
नाही नाही
हिला येसन टोचले काय?
तिला येते थोडी ते बुवा, मला एकटीच होती जावा ते मग ती बघ करते गडी.
हां हां हां.
मग आता दोघी असते हो, यसनीची गरज नाही, पण मग आहे तशीच व्यसन
ही हिची ह्या म्हशीची जात कोणती आहे?
आहे मावरीच टाईप, पण मग बेरडे जरा बुवा ती मिक्स.
बेरड आहे ना, मिक्स ना. ही अशी म्हणजे मावरी टाईप आहे, थोडी मिक्स आहे. आणि इकडे ही कोणती?
ही गावठाडच आहे, पण मग पंढरपुरी टाईप आहे.
पंढरपुरी टाईप आहे ना. आणि ही ताणी आहे का?
ही ताणी
मित्रांनो ही ताणी म्हैस आहे. आणि किती लिटर दूध देते ही?
ती चालत आहे 5-6 हो.
5-6 लिटर दूध देते ना.
आणि ती तिकली मग ती पारेठी आहे का?
ती पार्टी आहे ती तरी अजून 2-4 लिटर आहेच म्हणायची.
हा, म्हणजे लागले ना?
लागले आता.
तर मित्रांनो ती लागण होईल म्हैस, म्हणजे आमच्या गावरान भागात लागणच होईल म्हणतात, काही ठिकाणी क्रॉस होईल म्हणतात नाही का.
महिना दीड महिना झाला.
तर मग चला आता थोडीशी आपण गणपती आबाकडून माहिती घेणार आहेत. तर मग तू तू काय करतोय ह्या दुधाचा नेमका काय कसा करतोय ना, तर आपण त्याला थोडासा विचारणार आहेत आता. तर मग गणपती आबा, ह्या दोन्ही मशीनचा मिळून किती दूध निघत आहे?
तरी 7-8 लिटर आहे बुवा.
7-8 लिटर दूध आहे ना?
हा.
मग ह्या दूध तू डेअरीला घालतो का काय करतोय?
नाही नाही, कवा करतो आता डेअरीचा आपला एवढं साधन नाही.
हम्म, हम्म, हम्म.
डेअरीला कवा करतोय.
खवा खवा करतोय ना? मग तरी हप्त्याला म्हणजे कसा खवा आहे, म्हणजे किती खवा जातोय?
काय खवा आता जात आहे तरी 17-18 लिटर, 17-18 किलो.
हां, 17-18 किलो जात आहे ना? आणि मग कसा किलो आहे खवा?
आता बाजार जरा उतरला जाता तरी 210 रुपये आहे.
210 रुपये ना?
हा.
आणि मग 210 रुपये म्हणजे मग हप्ता कसा पडतोय?
तर हप्ता जसा माल जाईल तसा आहे हप्त्याचा काय
हां हां.
4-1 हजार, 4.5.
म्हणजे बुवा कसं आहे बुवा, परपंचाला हातभार लागतोय नाही का?
हातभार लागतो. हा, हातभार लागतो म्हणजे चांगलाच हातभार लागतो.
आणि समजा मग आता इथून मागं बाजार खव्याला कमीच होता ना?
इथून मागं बाजार कमीच होता.
हां
आता वाढवाय पाहिजे खायवाल्याने, पण आता व्यापारी लाईन आहे ते व्यापाऱ्यांचा कसा.
हां हां हां. आणि मग आता इथून पुढं वाढत पण दूधही कमी पडेल.
मग दूध कमी पडलं आता, चारा कमी झाला ना, चारा वाढला म्हणजे मग दूधही कमी झाला.
कारण हां मित्रांनो पहा, आता या चारा गेला आहे वाळून इकडं, मग त्याच्यामुळे आता दूधही कमी पडणार आहे. आणि मग समजा दूध तर कमी पडणारच आहे, मग म्हैस वापायची का एखादी?
म्हणजे आता ह्या सीजनला काय ते म्हस कपत आहेत आता, ते सीजनच राहतोय तो मशीनचा वापायचा.
हां नाही बरोबर आहे. आता या सीजनला काय कोणी म्हणजे आणि कसं आहे दुधामध्ये परवडत नाही.
हा,
आणि खवा आठवाय समजा एवढा खवा आठवा, एवढा मशीनचा दोन मशीनचा खवा दोन टाईम आठवतो का एक टाईम आठवतोय?
2 टाईम आठवायचा.
दोन टाईम. आणि किती लाकडं लागतात साधारण?
लाकडा तशी जर बाबळीची लाकडं असेल ना चांगली निबार तर मग 2, 3, 4 हिरक्यामध्ये 7-8 लिटर दूध आठवत आहे.
हां, 7-8 लिटर दूध दोन चार हिरक्या म्हणजे म्हणजे जवळजवळ बुवा बराच म्हणजे 7-8 हिरकं जरी म्हणला तरी बाबळ एखाद गॅस लागत असेल ना?
हा, इकत काय मग
आणि एवढा दूध आठवायला किती तास लागतात साधारण?
किती दूध जरी असला तरी 3-3.5 तास लागतातच.
3-3.5 तास पाणी आठवायचे तसं काही नाही का?
पाणी आटवायचे एकदम.
त्याच्यातलं पाणी आठवून आणि मग मित्रांनो तवा मग एक दिवसाला म्हणजे आणि समजा 1 लिटर म्हणजे आता 4 लिटर दुधाचा किती किलो खावा होतोय
4 लिटरला 1 किलो खावा पडतोय म्हशीच्या दुधाला.
म्हशीच्या दुधाचा? आणि गायचा
गायचा 5 लिटर दूध लागत आहे तेव्हा 1 किलो खावा पडतो.
म्हणजे गायचा 1 लिटर वाढावं लागत आहे ना?
हा,
तर मित्रांनो म्हशीचा दूध आहे ना 4 लिटर जेव्हा असेल ना तेव्हा 1 किलो खावा पडत आहे, आणि गायच्याला 5 लिटर. आणि जर्सी गायच्या तर लय पातळाच आहे, मग ते लय लागेल.
त्याला त्याने अंदाज घेईल बा आपल्या काय.
आपण जर्सी गाय पाळती नाही ना.
हा,
तर मग ह्या गावात <clears throat> इकडं साईड गावात तू असे ना?
हा.
तर मित्रांनो ह्या त्या गणपती आव्हाना रान गेले. मग इकडं तो या रानाला म्हशी कायम साऱ्या आणतो, पण आता म्हशी काय इकडं चरत नसतील ना?
नाही, आता खुरडण पाहतात ना वाळला का चारा.
<clears throat> आणि कसं आहे का ना मित्रांनो, हा दुधाचा धंदा बरं आहे, धंदा चांगला आहे, पण आपल्याकडे दुधाला म्हणजे <clears throat> म्हणावं असा बाजार नाही राहत आहे ना?
भाव देते नाही ना आपल्याकडे.
भाव बाजार नाही राहत. आणि फेडो आणि लिटर कसं आहे दूध डेअरीला?
डेअरीला फेड वय ना त्या.
हा फेडो.
जसं फेडा बसल ना तसा बाजार आहे, पण मग आता सकाळ ना नेलच नाही डेअरी का जातात काही काही लोक, पण मग त्या फेडवस आला शेवटी.
हां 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 हां. आणि शेळ्या किती आधी?
शेळ्या आहेत 7, 8, 10 शेळ्या आहेत.
7, 8, 10 शेळ्या आहेत मित्रांनो त्यांच्या. आणि बकरे झालेत का? किती बकरे ते?
हा, बकरे 8 बकरे आणि 5-6 पाठी आहेत.
5-6 पाटे 8 बकरे या टायमाला तेवढ्या शेळ्या जणल्यात. मशीनचाही चालन चालू आहे. काय काय ना मित्रांनो, आमची गावरान माणसा थोडासा परपंचाला म्हणजे आधार म्हणून हा दुग्ध व्यवसाय आणि शेती, थोडीशी शेती कशी का होईना करतात. आणि त्याच्याकडे शेळ्या आहेत गणपती आवाक, म्हशी आहेत या दोन, चालन चालू आहे. आता पुढं काय एखादी म्हशी का घ्यायची का एक हे सोपून टाकायची आधी?
नाही नाही, घेऊ ना.
हा सीजनला घ्या.
व्यवसाय जसा वाढेल ना तसा तसा हो.
हां हां हां, तसा खव्यामध्ये परवडत आहे, पण मग खव्यालाही बाजार नाही आता. कसं 200 रुपये किलो आहे ना?
खायला बाजार नाही, पण मग 200 रुपये, 210.
210 रुपये किलो, इकडून पुढं 250 रुपये किलो होईल मित्रांनो. पण सध्या तर बाजार नाही आहे.
हां,
असा हा दुग्ध व्यवसाय आमच्याकडे चालतो आहे. शक्यतो आपल्याकडं डेअरीला दूध घालतेच नाही आहे ना?
डेऱ्याच नाही ती डेऱ्या वैयक्तिक डेऱ्या होत्या, त्या वैयक्तिक डेऱ्यामध्ये बाजार देते नाही.
डेअरी येते नाही, बाजार देते नाही त्याच्यामुळं. आणि जाऊ दे, आता एक महत्त्वाचा विचार राहिला मला. समजा आता ह्या म्हशी आधी मग आता दूध याचा समजा तो आला एक एक दिवसाला किती किलो खावा पडतोय?
एक दिवसाला आता तरी मग 2, 1.75 किलो का पडतो एक टायमाला.
2 पाणी. आणि पेंट किती लागते
एक दिवसाला 1 किलो पेंड धरायची समजा.
दोन्ही म्हशी मिळून?
दोन्ही 1-1.5 किलो पेंड धरायची.
1.5 किलो पेंट.
1.5 किलो पेंड.
आणि पेंट कशी किलो आहे?
पेंड आहे 50-55 रुपये किलो.
55 रुपये किलो. म्हणजे जवळजवळ आता किती रुपयाची पेंट माझी मित्रांनो? साधारणतः पेंट दिसायला पेंट लागत येतं जवळजवळ 80 ते 90 रुपयाची पेंट लागत असेल दिवसाला.
हा मग
आणि म्हणजे पेंडीला लय बाजार येते जास्त आहे का नाही?
हे हा, पण बाजार खाय दूधवाला भागात देते नाही ना खायला त्या म्हणा.
पेंट 55 रुपये किलो, आपला 55 रुपये लिटर दूध नाही जात असे.
हा असं
तर पेंटसुद्धा लागते मित्रांनो, याला भांडवलसुद्धा लागत आहे. पक्की लाकडा जाळायला लागत आहे तेव्हा तो खावा होतोय पेंट बिंट तवा
एक माणूस ते कसा केला तर 3-3.5 तास 8 वाजता लागत आहे माणूस.
आठवायला लागत ती, आठवायला लागत होती. आणि पुन्हा लाकडा लागत आहेत पक्की.
पेंड लागत आहे त्याला, म्हणजे भांडवल आहे, रखडे आहे, त्याच्या मागे एक माणूस दिवसभर गुतत आहे नाही का?
खर्चच आहे त्याच्यामागे.
खर्च आहे तर धंदे शेणाचा फायदा होतोय, शेणखत होत आहेच नाही का?
हा.
तसं नाही काही, पण मग शेणखत आपण शेतीलाच वापरतोय, आपण काही उपती नाही नाही का?
ओपते नाही.
तर चला आज मित्रांनो आता गणपती बाबा भेटला होता, थोडक्यात दुधाचा व्यवसाय कसा राहतोय हे त्यांना आपल्याला सांगितला. तर मग गणपती बाबा तुला कसा वाटला बोलून? छान वाटला, मस्त वाटला ना?
हा.
तर अशी अशी आमची गावरान माणसं राहतात मित्रांनो सर्वसाधारण. आपण पक्की कुसळ झाला गणपती बाबा आपा इकडं ह्या गावचा म्हणजे हिंडाय म्हणला ना मोकार कुसळ आहे ना?
आता कुसळा वाळला गावता म्हणजे कुसळा तयार झाली.
मग हे पहा मित्रांनो, हे असा वातावरण आहे. आता वातावरण आला बदलत बदलत, एवढा काही हिरवागार नाही राहिला. पण मग चला आता एवढा गावात घेऊन आणि मग म्हशीलीच अख्या उन्हाळभर ह्या गावात मित्रांनो.
म्हशीली हा.
आणि ह्या रानसुद्धा विकत घ्यायला लागत आहे, ह्या विकतच गेले ना तो?
विकतच गेली.
तर ह्या रानसुद्धा विकत घ्यायला लागत आहे मित्रांनो. केवढ्याला गेले ह्या रान?
हे रान 4000ला.
4000ला मित्रांनो. पहा जनावरांसाठी म्हणजे सगळाच भांडवल लागत आहे. आणि मग दुग्ध असं कुठं सोपा नाही मित्रांनो, दुधाला भाव हा भेटलाच पाहिजे. हा बराच वेळेस म्हणजे उठाव होतोय पण भेटत नाही. आता भेटल तो भेटल नाही का आपल्याला, आपलं काम आहे आपण करीत राहायचा.
ते खरं खरं आपल्याकडं ती संघाची डेअरी या पाहिजे, पण संघाची डेअरी आपल्या लोकांचा विचार नसल्यामुळं.
तर हां, दूध संघाची डेअरी आहे पाहिजे आहे ना आपल्याला, पण दूध संघाची डेअरी येत नाही.
हा.
तर चला आता मित्रांनो बराच टाईम होत आला आहे.
चालू का?
गणपती बाबांना आपली काय ना येडीवाकडी काय ना माहिती सांगितली. अजूनही एखादा म्हणजे मशीनवाला काय काय भेटला तर मी नक्कीच आपल्याला माहिती सांगेल. हेल आहेत का मशीनी?
आता म्हशी हेलं नाही, हेलं होतं पण ओपलं इकलं ना.
हम्म, हम्म, हम्म. तर आता काय वैरण कापायचे काय?
हा, वरून कापा थोडं.
काप मग, काप काप काप.
हा.
हा काप. तर मित्रांनो आता गणपती बाबांना केली वैरण कापाय सुरुवात. म्हणजे मशिली वैरण दोन्ही टाईम, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम घालतो काय?
हा मग दोन्ही टाइम खायला असंच आहे, दुखतंच आहे त्या.
म्हणजे वैरण तर आता त्यांना केले वैरण कापाय सुरुवात. वैरण अजून भरपूर आहे पण आता फार काहीचा निळ आहे काहीचा आहे गेलाय वाळून नाही का?
तिथं जरा गेलं जागे तिथंच रेले नाही तर गेली वाळून आता.
आणि मित्रांनो आमच्या गवत कापायची पद्धत आहे पहा ना कशी आहे, एकदम गाया, याला गाया म्हणते ती, एकदम मस्त असा गाया घेऊन पहा, एकाच गायामध्ये एक पिंडी होते. पण आता सध्या म्हणजे गवत थोडासा ओले, मग गाया नाही होत आहे का नाही, गवत ओढत नाही ना एवढा. तर चला आता गणपती बाबा आता त्या गवत कापितोय. तर चला दोस्तांनो आज मी शेळी घालतो, मग गणपती बाबा भेटला मला, त्यांना थोडीशी आपल्याला माहिती सांगितली दूध धंद्यामध्ये कसा परवडत आहे, कसा परवडत नाही, किती भांडवल लागत आहे, काय कसा, त्यांना म्हणजे आपल्याला थोडक्यात माहिती सांगितली. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे ती. कसा वाटला मित्रांनो आजचा हा एक छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.